भिवंडीत नकली ब्रँडेड ऑइलची विक्री करणाऱ्यावर निजामपूर पोलिसांची कारवाई वाहनांमध्ये वापरण्यात येणाऱ्या कॅस्ट्रॉल ऑइल या ब्रँडच्या नकली ऑइलची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना निजामपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय या दोघांकडून सहाशे वीस बॉटल्स या त्यांच्याकडून जप्त करण्यात आल्या संबंधित ऑइल कंपनीला याबाबत माहिती मिळताच त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केल्यानंतर पोलिसांनी छापा टाकत भिवंडी बस स्थानकावर विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतलंय आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब ची कंपनी आहे तिने सांगितलं की निजामपुराच्या हद्दीत डुप्लिकेट कॅस्ट्रॉलॉल विकत आहे त्यांच्या माहितीवरून आपण एकाला चार बॉक्सची मागणी केली स्टँड जवळ घेऊन येण्यासाठी त्यांनी चार बॉक्स घेऊन आल्यावर आणि त्या लान्सर कंपनीच्या लोकांनी ओळखलं की डुप्लिकेट कॅस्ट्रॉल राहिले त्यावरून ते चार बॉक्स देणारा त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केल्यानंतर समजलं की त्याचे बाकीचे बॉक्स सागर प्लाझा हॉटेलच्या जवळ फॅशन ऑटो पार्टचं दुकान आहे तिथे आम्ही रेड केली तर तिथे एकतीस बॉक्स सापडले असे एकूण पस्तीस बॉक्स कॅस्ट्रॉल सापडले त्या दोघांना ताब्यात घेतलेले आणि पुढील टपा चालू आहे